श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
नमस्कार. आज दिनांक पाच ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
देहच मी हा भ्रम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. देहच मी हा भ्रम. आपण कोण, आपले कर्तव्य काय हे कळणे जसे व्यवहारात जरूर असते, तद्वतच परमार्थात सुद्धा मी कोण हे कळले पाहिजे. ज्याला मी माझे म्हणतो तो मी नव्हे खास. माझा देह म्हटल्यावर मी त्याहून निराळाच नव्हे का? देहाला ताप आला तर मला ताप आला, देह वाळला तर मी वाळलो असे म्हणतो, ही चूक, हाच भ्रम. वास्तविक देहाहून वेगळा असूनही देहच मी अशी भावना केली म्हणून मी सुखदुःख अनुभवू लागलो. दुःख नको, सुख हवे असे मला वाटते. याचा अर्थ माझे मूळचे स्वरूप हे नित्य सुखरूपच असले पाहिजे. नदीच्या पात्रातले पाणी आणि तिथूनच भांड्यात आणलेले पाणी दोन्ही एकच, पण भांड्यातल्या पाण्याला चव किंवा स्वाद निराळाच येत असेल तर भांड्यात घाण आहे असे आपल्याला समजते. तसे सुखरूप असणाऱ्या आत्म्याचाच अंश असलेला जीव दुःखरूप झाला याचे कारण देहसंगती. एका गृहस्थाची बायको बाळंत झाली तेव्हा त्याच्या मित्राने डॉक्टरची मदत आणि अशा इतर अनेक बाबतीत धावपळ केली, पण त्याने सोयर मुळीच पाळले नाही. त्या मित्राप्रमाणेच आपण देहाबाबत वागले पाहिजे. एखादे झाड काढायचे असेल आणि ते पुन्हा वाढू नये अशी इच्छा असली तर त्याची पालवी वरवर खोडून काम होत नाही, त्याच्या मुळाला पाणी घालणे बंद केले पाहिजे. तद्वतच संसाररूपी वृक्षाला आम्ही अभिमानाचे पाणी वारंवार घातल्यामुळे तो इतका फोफावला आहे, तो अभिमान नष्ट केला पाहिजे. मी कर्म केले हा भ्रम टाकून दिला पाहिजे. खरा करता ईश्वर असताना जीव विनाकारणच मी करता असे मानतो. कर्तृत्व आपल्याकडे घेतल्यामुळे जीव सुखदुःख भोगतो. तेव्हा मी करता नसून राम करता ही भावना वाढविणे हीच खरी उपासना होय.
आपल्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सर्व भगवंताच्या इच्छेनेच घडतात अशी पूर्ण खात्री झाली की मग सुखदुःख उरत नाही. ज्याची अशी खरी निष्ठा आहे त्याचे तेज काही निराळेच असते. अशा माणसाला अचल समाधान लाभते. किंबहुना हेच साधुत्वाचे मुख्य लक्षण जाणावे. हे आपल्या अंगी यावे म्हणूनच साधनाची सर्व खटाटोप चालते. खरोखर तुम्हा सर्वांना आता पुन्हा एकच सांगतो की सदैव नामात राहण्याचा प्रयत्न करा आणि नीतीला धरून राहा, त्यानेच तुम्हाला भगवंत भेटेल. परमार्थात नीतीला, शुद्ध आचरणाला फार महत्त्व आहे. जो शुद्ध मनाने परमेश्वराचे चिंतन नामस्मरण करतो त्याला सहाय्य करायला परमेश्वर सदैव तत्पर असतो. आपण त्या परमेश्वराला शरण जाऊन त्याच्या नामाचे प्रेम मागूया. दीनदयाळ भक्तवत्सल परमेश्वर कृपेचा वर्षाव करील याची खात्री बाळगा. नामस्मरण समजून करावे, समजून म्हणजेच राम करता या भावनेत राहून. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला आपल्या देहबुद्धीविषयी सजग करतायत. व्यवहारात जसं आपल्याला मी कोण, आपलं खरं कर्तव्य काय हे जाणणं आवश्यक आहे, तसंच परमार्थातही ते जाणणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु आपण आपल्या देहालाच खरा मी समजून बसतो आणि म्हणूनच आपली गल्लत होते. खरं तर आपल्या देहापासून आपण निराळे असतो आणि आपला देह हा खरं तर नित्य सुखरूप असतो, पण आपण त्यालाच मी समजून बसल्यामुळे आपल्या पदरी दुःख येत असतं. खरं तर आपण ही देहसंगती समजणं खूप आवश्यक आहे. आपण आपल्या देहापासून निराळे आहोत हे आपल्याला समजणं आवश्यक आहे. एखादं झाड जर आपल्याला नको असेल, त्याची वाढ आपल्याला थांबवायची असेल तर त्याला नुसतं वरवर खुडून चालत नाही, तर त्याच्या मुळापासून त्याला पाणी घालणं बंद करणं आवश्यक आहे. याचप्रमाणे आपल्या परमार्थात आपल्या प्रपंचातला जो अभिमान वारंवार आड येतो ना, तो खरं तर आपण नष्ट करणं आवश्यक आहे. आणि यासाठी अर्थातच आपलं सर्वस्व आपण परमेश्वराच्या चरणी अर्पण करणं आवश्यक आहे. आपण स्वतःलाच कर्ता समजून बसतो आणि आपला प्रपंच चालवतो, परंतु तसं नसून माझ्या सर्वस्वाचं कारण आणि त्याच्या मागचं सर्व कर्ता करविता हा राम आहे हे जाणणं आवश्यक आहे. त्याचीच इच्छा आहे आणि म्हणूनच माझा प्रपंच आणि परमार्थही चालू आहे हे समजणं आवश्यक आहे. आणि यासाठी अर्थातच त्याच्याशी अनुसंधान साधणं आवश्यक आहे. आपल्या गुरूंनी आपल्याला जे साधन दिलेलं आहे ते साधन अर्थातच नामस्मरणाचं, ते सातत्याने, चिकाटीने आणि निष्ठेने करणं आवश्यक आहे. आणि अशा करण्यानेच आपली जी देहबुद्धी आहे ती नष्ट होऊ शकेल. आपल्या वृत्तीत आपल्या परमेश्वराविषयी प्रेम उत्पन्न होऊ शकेल आणि आपल्याला खरा आनंद आणि समाधान लाभू शकेल.
आणि म्हणूनच आपण आपलं सर्वस्व आपल्या परमेश्वराच्या चरणी अर्पून सातत्याने नाम घेऊन आपल्या परमेश्वराशी अनुसंधान साधणं आणि त्याची प्राप्ती करून घेणं हेच श्रेयस्कर आहे. असं हे अनुसंधान साधणं तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो आपल्या गुरुकृपेने, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव. आज तुम्हाला इथे दिसत असेल की आमच्याकडे आज संध्याकाळपासूनच लाईट्स गेलेत आणि अर्थातच खूप वेळ झाला आहे, त्याच्यामुळे इन्व्हर्टरही काम करेनसे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे आज व्हिडिओ अपलोड करायलाही उशीर होतोय, कारण आम्ही लाईटची वाट बघत होतो, पण त्याची सगळी शक्यता धुसर झाली. त्याच्यामुळे महाराजांना म्हटलं, महाराज आता तुम्हीच सेवा करून घ्या, नाहीतर उद्या व्हिडिओ शूट करण्याशिवाय पर्याय नाही. पण जसं महाराज नेहमी सांगतात की तुमची निष्ठा जर ठाम असेल तर तिथे आपल्या गुरुची उपस्थिती असतेच आणि ते प्रत्येक गोष्टीसाठी बळ देतातच देतात. आज हा व्हिडिओ शूट होतोय याचं सगळंच श्रेय अर्थातच फक्त गुरुला आहे आणि त्यांनी करवून घेतली, ते करवून घेतायत आणि ते करवून घेतायत म्हणूनच खरं तर ही सेवा घडू शकते. आपण एक माध्यम आहोत हे वारंवार ते आपल्याला दाखवून देतात आणि हे आपण समजणे तितकंच आवश्यक आहे. ते कायम आहेतच आणि म्हणूनच सारं काही चालू आहे. आणि अर्थातच ज्यांच्या सहयोगाशिवाय हा व्हिडिओ शूट करणं किंवा इतरही दिवसांचे व्हिडिओ शूट करणं शक्य नाही, ते आमचे अहो आणि माझी लेक. अशाही परिस्थितीत त्यांनी मला जो सपोर्ट दिला, जे सहकार्य दिलं, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार आणि ब्लेसिंग्स. अशी गुरुकृपा आपणा साऱ्यांनाच लाभो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.